जनादेश अष्टतरंगमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. प्रसिद्ध पंचांगकर्ता आणि खगोल अभ्यासक दा.कृ. सोमण सादर करीत आहेत आजचे पंचांग.
शुक्रवार 30 ऑगस्ट 2024, भारतीय सौर 8 भाद्रपद शके 1946, श्रावण कृष्ण द्वादशी उत्तर रात्री 2 वाजून 24 मिनिटांपर्यंत. चंद्र नक्षत्र पुनर्वसू सायंकाळी 5 वाजून 55 मिनिटांपर्यंत. चंद्रराशी मिथुन सकाळी 11 वाजून 33 मिनिटांपर्यंत. सूर्य नक्षत्र मघा दुपारी 3 वाजून 45 मिनिटांपर्यंत. सूर्योदय सकाळी 6 वाजून 24 मिनिटे. सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 54 मिनिटे. चंद्रोदय उत्तर रात्री 3 वाजून 50 मिनिटे. चंद्रास्त सायंकाळी 4 वाजून 39 मिनिटे. पूर्ण भरती सकाळी 10 वाजून 6 मिनिटे. पाण्याची उंची 3.81 मीटर. रात्री 10 वाजून 2 मिनिटांनी पाण्याची उंची 3.22 मीटर. पूर्ण ओहोटी पहाटे 3 वाजून 6 मिनिटे. पाण्याची उंची 1.34 मीटर. सायंकाळी 4 वाजून 21 मिनिटांनी पाण्याची उंची 1.94 मीटर. दिनविशेष. सूर्याचा पूर्वा फाल्गुनी नक्षत्रात प्रवेश. वाहन उंदीर. तिथीवासर सकाळी 7 वाजून 49 मिनिटांपर्यंत. जरा जिवंतिका पूजन. स्वामी स्वरूपानंद पुण्यतिथी पावस. संत सेना महाराज पुण्यतिथी. संत नारायण महाराज पुण्यतिथी. Bureau report, Janadesh.